मंडळी, पुन्हा एकदा अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. 2 दिवसापासून अवकाळी पावसाने मराठवाडा आणि विदर्भामध्ये हजेरी लावली आहे. त्यामुळे वातावरणामध्ये देखील गारवा निर्माण झालाय. त्यामुळे उष्णतेपासून काही अंशी दिलासा मिळत आहे. साधारणपणे 6 तारखेपासून राज्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. 6 व 8 एप्रिल रोजी राज्यातील विदर्भ, मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तर 11 एप्रिल रोजी कोकण वगळता राज्यातील सर्व भागांमध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे, असे हवामान विभागाने आपल्या अंदाजात म्हटलंय. तर या कालावधीत राज्यातील कमाल तापमानात देखील मोठी वाढ होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. अशातच आता राज्यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे आता पुन्हा पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार 5 ते 8 तारखेला मध्य महाराष्ट्रामध्ये, 6 ते 8 तारखेला कोकण, गोवा आणि मराठवाड्यात, 7 आणि 8 तारखेला विदर्भामध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात वातावरणात पुन्हा बदल होऊन पावसाला पोषक असं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत हा पाऊस होऊ शकतो.